36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाळगाव, नांदगाव आणि सोनोटी शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या वडिलोपार्जित रस्त्याबाबत निर्माण झालेल्या गंभीर प्रश्नावर अखेर प्रशासनानं तातडीची दखल घेतली आहे. रेल्वे प्रशासनामार्फत रेल्वे मार्गाच्या दोन्ही बाजूंनी उभारण्यात येणाऱ्या सुरक्षा भिंतीमुळे शेकडो शेतकऱ्यांच्या शेतात जाण्याचा एकमेव रस्ता बंद होणार असल्यानं शेतकऱ्यांची उपजीविका धोक्यात येण्याची भीती व्यक्त होते. या संदर्भात समस्त शेतकऱ्यांच्या वतीने भाजपाचे तालुका अध्यक्ष श्री अमोल देशमुख यांनी 26 डिसेंबर रोजी संवेदनशील निवेदन सादर केलं होतं. या निवेदनाची गंभीर दखल घेत तहसीलदारांनी दिनांक 30 डिसेंबर रोजी प्रत्यक्ष पाहणी आणि सर्वेक्षणाची तारीख निश्चित केली होती. ठरल्याप्रमाणे दिनांक 30 डिसेंबर रोजी तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळ, रेल्वे प्रशासनाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर UP Patel साहेब, भाजपा तालुकाध्यक्ष अमोल देशमुख, माजी सभापती प्रभाकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य नितीन भाऊ पाटील, बलदेवसिंग पाटील, गजूभाऊ बडे, वैभवसिंग पाटील, विनोद पंजवानी यांच्यासह नाळगाव, नांदगाव आणि सोनोटी शिवारातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी रेल्वे मार्गाच्या आजूबाजूला सुमारे 1.5 किलोमीटरपर्यंत सुरू असलेल्या सुरक्षा भिंतीच्या कामाची सखोल पाहणी करण्यात आली आहे. पाहणी दरम्यान शेतकऱ्यांच्या अडचणी प्रत्यक्ष समजून घेत शेतात जाण्यासाठी योग्य आणि सुरक्षित मार्ग काढून देण्यात येईल असं तहसीलदार सपकाळ साहेब, रेल्वे प्रशासनाच्या वतीने स्पष्ट आश्वासन देण्यात आलं आहे. या संयुक्त सर्वेमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासनाने शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा विचार करून सकारात्मक भूमिका घेतल्याबद्दल शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
आभार मानेल शेतकऱ्यांची, इथं उपस्थित असलेले शेतकरी सोबत विशेष आभार आदरणीय तहसीलदार साहेब श्रीयुत ज्ञानेश्वर सपकाळ साहेब, नंतर आमच्या रेल्वेचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत श्रीयुत UP Patel साहेब. आता आभार का मानेल, तर जेव्हा आम्ही प्रवास करत असतो कार्यकर्ते, तेव्हा प्रवास करत असताना मला असं वाटतं 8 ते 9 महिन्यापूर्वी मला थोडा भयभीत अवस्थेमध्ये नाळगाव, नांदगाव आणि सोनोटीचे शेतकरी दिसलेत. आणि त्यांचं भयाचं कारण एकच होतं, त्यांचं सांगणं होतं की बुवा अमोल भाऊ, साधारणतः काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये रेल्वेच्या नियमानुसार रेल्वेच्या दोन्ही बाजूने सुरक्षा भिंत उभारल्या जाणार आहेत आणि या सुरक्षा भिंत जर उभारल्या गेल्यात तर शेकडो जे शेतकरी आहेत, मला असं वाटतं 300 ते 350 शेतकरी, नितीन भाऊंकडनंच मला माहिती मिळाली होती, गजूभाऊकडनं, बलदेव काका यांच्याकडनं, की त्यांचं नुकसान होईल. नुकसान असं होईल की ते जायचा आणि यायचा रस्ता 100% बंद होऊन जाईल. तेव्हा आपण त्यांना चर्चेतून मार्ग असा काढला होता की तुम्ही पहिले संघटित व्हा आणि संघटित झाल्यानंतर एक पत्र माननीय तहसीलदार साहेबांकडे द्या. आणि मला असं वाटतं, आनंद वाटतो सांगताना की नाळगाव नांदगावचे सगळे शेतकरी एकत्र झाले आणि 26 तारखेला, बरोबर साहेब, 26 तारखेला एक पत्र दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सगळ्या अडचणी मेन्शन केल्या होत्या. आणि आदरणीय साहेबांनी त्यांना शब्द दिला होता 26 तारखेला की आपण 30 तारखेपर्यंत किंवा 30 तारखेला दुपारी 1 ते 12 ते 1च्या दरम्यान स्पॉटवर जाऊ, परीक्षण करू आणि रेल्वे अधिकाऱ्यांना देखील तिथं बोलू.
आणि खरोखर त्यांनी दिलेल्या शब्दानुसार आज 30 तारीख आहे, 12 वाजेपासून UP Patel sir, रेल्वेचे आपले अधिकारी साहेब आणि आमचे तहसीलदार साहेब, मला असं वाटतं पहिल्यांदा मी अनुभवतोय की साधारणतः साहेब काका 3.5 ते 4 किलोमीटर वेळेत तर आलेच, पण 3.5 ते 4 किलोमीटर स्वतः नितीन भाऊ आहेत, गजी भाऊ आहे, पंजवानी दादा आहे, आमचे काका आहेत, प्रभाकर पाटील आहे माजी सभापती, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वात फिरतायत, बघतायत की शेतकऱ्यांचा कशा पद्धतीने हा मार्ग सॉल्व्ह करता येईल.
सर्व गावकरी.
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्यांना ऑप्शन दिलेत, काहींनी सांगितलं की बा 4 ते 5 ठिकाणी जर तुम्ही ओपन दिल्यात भिंतींना, गेट जर ठेवलं तर तिथून आम्हाला रस्ता मोकळा होऊ शकतो. पण त्यात त्यांनी सुचवलेलं आहे की बा आम्ही तर मोकळीक द्यायचा प्रयत्न करू, परंतु आतल्या जे शेतकरी आहेत शेकडो, त्यांनी पण एकमताने एक ठराव द्यावा लागेल की ते सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या शेतातून जाणं येणं करू देतील, म्हणजे किमान 8 ते 10 फुटाचा रस्ता मिळवून देऊ शकतील. मग हे जर सगळं संगनमताने झालं तर मला असं वाटतं नाळगाव, नांदगाव आणि सोनोटीमधल्या सगळ्या शेतकऱ्यांचा मार्ग सुखकारक होईल.
बरोबर बरोबर.
मी ही इच्छा ठेवतो की सगळ्यांच्या प्रयत्नांना यश मिळो. यानंतर मी विनंती करेल की माननीय तहसीलदार साहेब, आपण जो अभ्यास केला असेल मागच्या या 1.5 तासामध्ये, त्यावर 2 मिनिटं आपण सांगावं की आता काय मार्ग निघू शकतो आणि कशा पद्धतीने आपण मार्ग काढू शकतो.
नमस्कार. आत्ताच आपण बघितलं की नाडगाव, नांदगाव आणि सोनोटी गावातील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचप्रमाणे अमोलदादा पण आहेत, आपले रेल्वेचे सेक्शन इंजिनियर पटेल साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच इतर सर्व सन्माननीय नागरिक पण उपस्थित आहे. आपण पूर्ण नाडगावपासून तर सोनोटीपर्यंत पूर्ण रस्ता बघितला. त्या रस्त्याच्या ठिकाणी रेल्वेची संरक्षण भिंत बांधली जात आहे. संरक्षण भिंत याच्यासाठी बांधली जाते आहे की रेल्वे क्रॉसिंग करताना कुठला अपघात होऊ नये किंवा कोणाला त्याच्यापासून ॲक्सिडेंट होऊ नये किंवा रेल्वेला काही जाऊन रेल्वेचं काही दुर्घटना घडू नये, या पद्धतीने ती संरक्षण भिंत बांधली जात आहे. परंतु ती बांधली जात असताना शेतकऱ्यांच्या जाण्या येण्याचा रस्ता बंद होत होता या ठिकाणी. ते आता सेक्शन इंजिनियर साहेबांनी बघितलेलं आहे आणि त्याचं एक सविस्तर प्रपोजल ते बनवणार आहे आणि तिकडे मान्यतेसाठी DRM साहेबांना पाठवणार आहे. तिकडनं त्या पद्धतीने मग मंजुरी भेटल्यानंतर ते एक्झिट पोल आपले त्या ठिकाणी राहतील. परंतु संरक्षण भिंतीला लागून जो रस्त्याचा मोठा विषय आहे, ते जे सर्व शेतकरी आहे, आपल्या सर्व शेतकरी बांधवांची आपल्याला बैठक घ्यावी लागेल, त्यांची सहमती घ्यावी लागेल आणि लोकसहभागातून आपल्याला हा रस्ता तयार करून घ्यायचा आहे की माननीय मंत्री महोदय महसूल यांनी मुख्यमंत्री बळीराजा योजना जी आहे त्या बळी पाणंद रस्त्यांची, तर त्या बळीराजा पाणंद रस्त्यांच्या योजनेतून लोकसहभागातून आपण हा रस्ता तयार करू. सर्व शेतकरी बांधव या रस्त्यासाठी सहमती देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सुकर आपल्या सगळ्यांना जाण्या येण्याचा आपला माल वेळेवर मार्केटमध्ये पोहोचेल अशी आशा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
UP Patel sir, आपने भी सब गौर कर लिया और आपने भी आश्वस्त किया है हम लोगों को, तो आप भी थोड़ा 1 मिनट इसके ऊपर थोड़ा ये दीजिए मार्गदर्शन की क्या कर सकते हैं आप.
हाँ ठीक है, मैं ठीक है। नहीं ठीक है भाई, यहाँ उपस्थित सभी नहीं नहीं, मेरा देखिए, ये सुनिए
हम आपको बांधने वाले नहीं है, <laughs> आपको आश्वस्त क्या है और हम आपको भी फिक्र करते हैं कि हमारे जो माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन है, आमदार साहब है, एमएलए चंदू भाऊ और हमारे कैबिनेट मंत्री है रक्षाताई, इन सबका सहयोग आपको मिलेगा.
नहीं। क्या है नहीं, हम
क्योंकि किसान जो है, कहा जाता है कि कृषि प्रधान देश है हमारा, तो किसानों के लिए ये सब अग्रसर रहने वाले हैं.
नहीं, ठीक है, तो हम इतना मतलब प्रॉमिस करते हैं आपसे कि आपकी जो डिमांड है, हम ये लिख करके प्रपोजल अपने डिवीज़न को देते हैं. क्योंकि सेंक्शनिंग अथॉरिटी वो है, वो उसके बाद सेंक्शन करेंगे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.